ही आहे आमची जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा, जिथे विकास कामे ताबडतोब वेगाने आणि अतिशय व्यवस्थित अशा पद्धतीने केली जात आहेत. पहा, आमच्या शाळेच्या समोरच्या आवारामध्ये काही झाडं होती, पण त्याला लहानसं असं कंपाऊंड नव्हतं. आता त्या झाडाला जवळपास दोन फुटाचं कंपाऊंड बनवण्यात येत आहे आमच्या मिस्त्रींमार्फत, जे की ते आमचे पालक आहेत स्वतः. आणि त्यासाठी लागणारं मटेरियल इकडे काम चालू असतानाच इकडे विके वीट आलेले आहेत. पहा, ट्रॅक्टरमध्ये वीट इकडे आलेले आहेत आणि दुसरीकडे तिकडे वाळू पण आलेला आहे, ते पण आणणारे आमचे पालक आहेत. आणि हा जो ट्रॅक्टर तुम्हाला दिसत आहे तो आमच्या अध्यक्षांचा आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे आमचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा तो ट्रॅक्टर आणि त्यामध्ये विटा आणण्यात आलेल्या आहेत. व इकडे मटेरियल म्हणजे बनवण्यात आलेलं आहे, बांधकामासाठी लाग लागणारं मटेरियल तयार आहे. हे आहेत आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, जे विद्यार्थ्यांमध्ये बसून जेवण करत आहेत. सकाळी सहा सातला शाळेच्या आवारात येतात, शाळेत जेवण करतात, पुन्हा रात्री नऊ दहापासून शाळेसाठी काम करतात. आता पहा, हे आमचं मशीन आहे, आमच्या पालकांचंच मशीन आहे हे पण. आणि हे बघा, तुम्ही जर इकडे पाहत असाल तर आमचे सगळे डबे पेंटचे सगळे संपत आहेत वरच्यावर. रोज वीस लिटर तीस लिटर एशियन पेंट आणलं जात आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं कलरिंग केलं जात आहे. आणि ते कलरिंग करणारे आमचे पालक वेगळेच आहेत. आणि पाहता हे आमचे मिस्त्री आहेत, यांच्याकडे वेल्डिंगचं काम आहे. शाळेच्या परिसरात जेवढं काही वेल्डिंग आहे ते स्वतः करत आहेत. हे पहा, हे आमचे पालक आहेत, अतिशय पॉवरफुल असे पालक आहेत. आम्ही खांब पाहिजे असं म्हटल्याबरोबर आमच्या पालकांनी स्वतः शेतात गेले सर्व मिळून, आणि एखाद्या ऑलिम्पिकमध्ये जसं एखादा ध्व खांब असतो तसं एवढा मोठा खांब आमच्या शाळेच्या परिसरात बसवण्यात आलेला आहे पहा. आणि थोड्या वेळाने शाळा सुटण्याची वेळ होत होती, त्याच वेळेस आमचे पालक आणि आमचे शिक्षक स्वतः गेले, जे की दुपारच्या जेवणाच्या वेळेस विषय निघाला होता की आपल्या शाळेसाठी आपण वॉटर हार्वेस्टिंग बनवलं पाहिजे. असं म्हटल्याबरोबर आमच्या पालकांनी लगेच ताबडतोब ट्रॅक्टर घेतला आणि विडुळा गेले आणि पंधराशेप्रमाणे जवळपास नाही का पंधरा हजाराचे नाही का त्यांनी पाईप आणले पहा. आमचे म्हणजे एक दाते आहेत, त्यांनी दिलं आम्हाला एवढे पाईप पहा. आणि आज सकाळी सहा आम्हाला एका पालकाने सहा हजारचं बक्षीस दिलं, म्हणजे देणगी दिली शाळेसाठी. अशा पद्धतीने पाईपचे पंधरा हजार रुपये आणि पालकांनी दिलेले सहा हजार असे एकूण एकवीस हजार रुपये. म्हणजे रोज ताबडतोब विकासाचे कामं होत आहेत. एकीकडून पैसा पालक देत आहेत, एकीकडून वर्गणी जमा होत आहे, एकूण आमचे ग्रामपंचायत असो किंवा आमचे शिक्षक असो, वेळ प्रसंग कमी जास्त असला, अशा पद्धतीने कुठंच काही कमी पडू दिलं जात नाही. आणि आता हे जे तुम्ही जे चर्चा ऐकत आहात ते आता पाईप आल्यामुळे आता वॉटर हार्वेस्टिंगचं काय प्लॅनिंग आहे हे सगळं सगळेजण चर्चा करत आहेत. आणि वॉटर हार्वेस्टिंगची जागा ठरली. आज आमच्या शाळेतील एका विद्यार्थ्याचा बर्थडे होता.
आणि त्या विद्यार्थ्याचं नाव डिजिटल बॅनरवर येत आहे. पहा, आता तुम्ही ऑब्झर्व केले असेल तर सिद्धार्थ रवींद्र व्यवहारे, इयत्ता चौथी, यास जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळेतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं आहे. पहा. ओके, धन्यवाद.